नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या Patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुवारी एक प्रभावी अशी सेवा किंवा उपाय फक्त तीन गुरुवारी तुम्हाला करायची आहे. हा ही सेवा कोणती आहे किंवा हा उपाय कोणता आहे किंवा हा उपाय केल्यामुळे आपल्याला काय परिणाम त्याचा झालेला दिसून येणार आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच मैत्रिणींनो, दत्तगुरूंच्या या सिद्ध मंत्राचा उपाय जर आपण केलात ना तर आपल्यावरती जे काही कर्ज असेल ते कर्ज कमी व्हायला मदत होते. तर यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडला व्हिडिओ तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला एक या ठिकाणी तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते, थोडीशी माहिती सांगायची आहे, ती सांगते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कोणती सेवा तीन गुरुवारी तुम्हाला करायची आहे तेही सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा मैत्रिणींनो आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज आहेत ना काय करतात बघा, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते भोग तुमच्या मार्गात आणतात आणि ते तुमचे जे भोग आहेत ते हळूहळू ते संपवतात आणि मग तुम्हाला जवळ करतात. जसं आता तुम्हाला मी या ठिकाणी उदाहरण देते, जसं सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं ना तर त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि काय मिळतं आपल्याला तर शुद्ध सोनं, फक्त शुद्ध सोनंच राहतं. मग त्यापासून जसा आपल्याला हवा तसा आपण दागिना बनवून घेतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोग रूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो ना त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आलं ना तरी कधीच त्यांना सोडव असं आपल्याला स्वामींना म्हणायचं नाही. तर काय करायचं बघा, फक्त हात जोडायचा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे, इतकंच फक्त आपण आपल्या स्वामींना सांगायचं आहे. कारण आपले स्वामी हे भक्तवत्सल्य आहेत. सोडव म्हणालात तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण काय होतं पुन्हा केव्हा तरी ते तुम्हाला भोगावे लागतात. यासाठी आपण काय करायचं आहे तर भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे असतात बघा. म्हणजे डॉक्टर जोपर्यंत ती गाठ पूर्णपणे काढत नाहीत ना तोपर्यंत आजार पुन्हा पुन्हा आपल्याला त्रास देत राहतो. त्याचप्रमाणे जर एकदा का ती गाठ मुळापासून म्हणजे मुळासकट निघाली ना की पुन्हा उद्भवण्याचा आजार आपल्याला त्रास होत नाही किंवा संबंध होत नाही.
तसं कर्म पूर्ण भोगून झालं ना की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच येत नाही. मैत्रिणींनो, जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये माझी भक्ती, श्रद्धा ही जी काही तुमची भक्ती असेल, श्रद्धा असेल, ती अविचलित राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढं एकच मागणं आपण आपल्या त्या गुरुमाऊलीला मागायचं आहे, म्हणजे श्री स्वामींच्या चरणी मागायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे बघा, हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी समस्या येतच असतात. मग या समस्या पैशाच्या संदर्भात असतील किंवा कर्ज संदर्भात असतील किंवा शारीरिक असतील, मानसिक असतील, तर या सर्व समस्यांवरती जे काही उपाय आहेत, भोग आहेत, आपल्याला ते भोग भोगल्याशिवाय पुढे जाता येत नाही बघा. तर म्हणून आपण स्वामींना जेव्हा कधी पण मागतो तेव्हा फक्त आपण काय मागायचं आहे की तुम्ही तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, आणि एवढं एकच मागणं आपण फक्त आपल्या स्वामींना मागायचं आहे. तर हा झाला एक माहितीचा विषय. मला आता या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की तीन गुरुवारी तुम्ही दत्तगुरूंचा कोणता असा मंत्र आहे, एक सिद्ध मंत्र आहे, तो मंत्र जर तुम्ही म्हटलात ना तर आणि हा उपाय जर केला तर तुमची मोठ्यातली मोठी आर्थिक अडचण दूर होऊन जाईल बघा. तर यासाठी मैत्रिणींनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही खूप प्रयत्न करता पण काय होतं बघा, कधी कधी आपल्याला काय होतं, आपल्या डोक्यावरती खूप कर्जाचा डोंगर असतो आणि खूप प्रयत्न करून सुद्धा आपलं कर्ज फिटत नाही. त्यामुळे आपण काय होतो, निराश होऊन जातो आणि मग काय होतं, निराशा आल्यानंतर आपण डिप्रेशनमध्ये सुद्धा जातो. म्हणून आपण काय करायचं आहे बघा, दत्तगुरूंचा एक चमत्कारी उपाय या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे आपण कर्जातून मुक्त तर होऊच, पण त्याचबरोबर आपल्या पैशासंदर्भात आर्थिक समस्या ज्या काही असतील त्यासुद्धा सुटण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, हा उपाय तुम्हाला फक्त तीन गुरुवारी करायचा आहे. आता कधी सुरू करू शकतो, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. दत्तगुरूंचा वार म्हणजे गुरुवार असतो आणि आपल्या दत्तगुरूंचं आवडतं झाड म्हणजे ते औदुंबराचं झाड असतं. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की प्रत्येक स्वामींच्या मठामध्ये केंद्राच्या बाहेर औदुंबराचं झाड असतं बघा. आपण प्रथम स्वामींच्या दर्शनाला जेव्हा जातो तेव्हा सर्वप्रथम औदुंबराला प्रदक्षिणा घालतो. आता औदुंबराला प्रदक्षिणा घालणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय लाभदायी, फलदायी अशी ही प्रदक्षिणा ठरते. तर त्या संदर्भात पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता.
तर मैत्रिणींनो, लक्षात घ्या की हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो औदुंबराच्या झाडाचा उपाय आहे. काळजीपूर्वक आणि नीट ऐका. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत. त्यामधील एक म्हणजे लाल रंगाचा एक धागा घ्यायचा आहे आणि एक तांब्या पाणी घ्यायचं आणि एक रुपयाचं तीन शिक्के घ्यायचे. मैत्रिणींनो, दर गुरुवारी एक लाल धागा, तांब्याभर पाणी आणि एक एक रुपयाचे तीन शिक्के घ्यायचे आणि आपल्या जवळ औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड असतं बघा, त्या उंबराच्या झाडाखाली जायचं. मग आता हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. आता झाडाखाली गेल्यानंतर काय करायचं, तर झाडाखाली गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही काय करायचं, जे पाणी आहे ना ते झाडाला व्हायचं आणि जो लाल धागा आहे तो लाल धागा झाडाच्या कोणत्याही एका फांदीला आपण बांधायचा आणि नंतर त्या झाडाखाली आपण मांडी घालून बसायचं. आणि या ठिकाणी मी तुम्हाला एक मंत्र सांगते, सिद्ध मंत्र दत्तगुरूंचा. तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे, झाडाखाली बसूनच करायचा आहे. त्याच्यानंतर मंत्र कोणता आहे ते पहिले सांगते. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा दत्तगुरूंचा चमत्कारी मंत्र तुम्हाला जपायचा आहे. आता जप झाल्यानंतर किती वेळा जपायचं आहे, तर फक्त एकशे आठ वेळा, म्हणजे एक माळ फक्त आपल्याला जप करायचा आहे. आता हा जप जेव्हा आपला होणार ना, त्याच्यानंतर काय करायचं, झाडाच्या पाया पडायचं आणि तांब्या घेऊन घरी यायचं. आणि हा उपाय तुम्हाला दर गुरुवारी म्हणजे तीन गुरुवारी करायचा आहे. तीन गुरुवारी केल्याच्या नंतर जेव्हा तिसरा गुरुवार संपणार त्या दिवशी त्या झाडाखाली जो आपण लाल धागा बांधलेला आहे ना, तो धागा सोडवून घ्यायचा आहे आणि आपल्या हातात किंवा गळ्यात बांधायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर हा उपाय केला ना तर तुमच्या डोक्यावरचं कर्ज नक्कीच कमी व्हायला सुरुवात होईल. फक्त उपाय करत असताना श्रद्धेने, भावनेने, श्रद्धा भावनेने आणि विश्वासाने करायचा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, कष्टाला पर्याय नाही. आपण कष्ट जेव्हा करू तेव्हाच आपल्याला यश मिळतं आणि जेव्हा आपल्याला यश मिळतं तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत राहते. आणि जर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं कर्ज होणार नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या धनाविषयीच्या, पैशाविषयीच्या संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुमचं दुःखसुद्धा, आणि त्याचबरोबर घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जेचा वाससुद्धा आपल्या होऊन जातो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये सतत आनंददायी वातावरण राहतं राहतं. तर आजचा ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.